नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये आम्ही स्वबळावर लढत आहोत. आम्हाला प्रचारामधून उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला या निवडणुकीमध्ये भरघोस यश मिळेल, असा विश्वास महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस आदिती तटकरे बोलत होते. महानगरपालिकेच्या निवडणुका प्रदीर्घ कालावधीनंतर होत आहेत, त्यामुळे नागरिक मतदानासाठी उत्सुक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. कोविड काळात आरक्षणासंदर्भातले वेगवेगळे मुद्दे असतील, आमच्यातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित झाल्या होत्या. 8 वर्षाच्या कालावधीनंतर महानगरपालिकेचं हे मतदान होत आहे, त्यामुळे नागरिक उत्सुक असल्याचं मत देखील त्यांनी व्यक्त केलं. महानगरपालिकेच्या निवडणुका आपण स्वतंत्रपणे लढवत आहोत. 66 उमेदवार आम्ही महापालिकेच्या रिंगणात उतरवले आहेत. नागरिकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळतो आहे, असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं.
आणि म्हणून पक्षाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की आपल्याला जास्तीत जास्त जागा लढवायच्या, कारण शेवटी कार्यकर्ते म्हणून आपापल्या प्रभागामध्ये आपल्याला पक्ष संघटन वाढवायचंय आणि ताकदी त्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना आजमावायचे. त्यामुळे आम्ही स्वतंत्र ही निवडणूक लढवत आहोत आणि स्वतंत्र निवडणूक लढवत असताना साधारणपणे 66 जागांवर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ निशाणीवरचे उमेदवार या निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये ते प्रचारही करत आहेत आणि काही ठिकाणी आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्ती तिथे प्रतिसादही मिळत आहे, काही ठिकाणी अपेक्षेप्रमाणे प्रतिसाद चांगला मिळत आहे. त्यामुळे ह्या पद्धतीनं आम्ही 15 तारखेला अधिकाधिक घड्याळाचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करतो.
ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका या स्थानिक प्रश्नांवर लढण्याऐवजी भारतीय जनता पार्टी हिंदू, मुस्लिम, महाराष्ट्र अशा विभाजनवादी प्रश्नांवर निवडणूक लढवत आहे. भाजपने सत्ताकाळात कोणतीही कामं केली नसल्याने त्यांना धर्माचा आधार घेऊन निवडणूक लढवावी लागते आहे. पैसा फेको तमाशा देखो अशी स्थिती भाजपची झाली आहे. कमिशनखोरी, कोयता गँगच्या माध्यमातून गुंडांना पाठबळ, जमिनी लाटणं असे प्रकार सुरू आहेत. देवाभाऊ लाडक्या बहिणींना 1,500 रुपये देऊन केसाने गळा कापत आहेत, अशी टीका देखील हर्षवर्धन सपकाळ यांनी केली.
वोट चोरीचा मुद्दा, सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून आचारसंहितांचं उल्लंघन असे सर्रास प्रकार सुरू असल्याचं मत देखील श्री हर्षवर्धन सकपाळ यांनी व्यक्त केलं.
हे एकंदरीत अर्ज मी आपल्याला विनम्रतेने पुन्हा सांगतो की निवडून या, सत्ता आलीच पाहिजे. हा जो भाग आहे हा राजकीय पक्षांवर दबाव आणून या संदर्भामध्ये या पाशवी लढाईला आम्ही काँग्रेस म्हणून तयार नाही. आम्ही विचाराच्याच अनुषंगाने पुढे जात आहोत. आपली 12वीत आणि 10वीतला मुलगा किंवा कोट्याला कुठे जातो, तुला किती मार्क मिळाले, तुला कमी का मार्क पडतात, तू निवडून तुला तुझं रँक कमी का पडलं, हा जो दबाव आहे तो दबाव राजकीय पक्षांवर जो येतोय तो विनम्रतेने आम्ही या दबावाला या ठिकाणी जुगारू इच्छितो. आणि आम्ही एकेकाळी मजबूत होतो, मान्य आहे, खरं आहे. आज म्हणजे आमची परिस्थिती काय आहे ही पण लपून राहिलेली नाही, परंतु आम्ही पुन्हा आमचं गतवैभव प्राप्त करण्याकरता आम्ही ज्या मार्गाने जाणार आहोत तो मार्ग संघर्षाचा आहे, विचाराचा आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी ठाणे महापालिकेच्या निवडणुकीनिमित्त महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी रॅली काढली. ठाणे महापालिकेवर युतीचा भगवा फडकवा असं आवाहन त्यांनी प्रचारादरम्यान केलं. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावेळेस श्री एकनाथ शिंदे या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ठाणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचं त्यांनी पुनरुच्चार केला. ठाणेकरांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीत महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतं देऊन महापालिकेवर पुन्हा भगवा फडकवा असं आवाहन देखील त्यांनी केलं. लोकमान्यनगर आणि शास्त्रीनगरचा सर्वांगीण विकास हाच ध्यास घेऊन आपण निवडणुकीला सामोरं जात असल्याचं श्री हनुमंत जगदाळे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. श्री हनुमंत जगदाळे, श्री प्रशांत जाधवर, सरिता ठाकूर आणि वनिता घोगरे हे शिवसेना भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पक्ष महायुतीचे उमेदवार सध्या लोकमान्यनगर परिसरातील प्रभाग क्रमांक 6 मधून नागरिकांच्या समोर निवडणुकीला सामोरं जात आहेत. प्रभाग क्रमांक 6चं प्रतिनिधित्व आपण गेले अनेक वर्ष केलेलं आहे. या ठिकाणच्या प्रत्येक घराशी आपली नाळ जोडली गेलेली आहे. कार्यकर्ता म्हणून काम करत असताना नागरिकांच्या अनेक समस्या सोडवलेल्या आहेत. महानगरपालिकेमध्ये नागरिकांच्या अनेक समस्या प्रभावीपणे मांडलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणचे नागरिक पुन्हा एकदा आपल्यावरच विश्वास व्यक्त करतील असं श्री हनुमंत जगदाळे आणि श्री प्रशांत जाधवर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
आजची रॅली बघून या नागरिकांच्या बरोबर गेली 50 वर्षापासून आदरणीय भाऊजी आणि मी आणि माझे सहकारी सातत्याने नागरिकांच्या मध्ये मिसळून जे काम करतो, त्याचं निश्चित प्रकारे हे फलित या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. या विभागामध्ये सातत्याने नागरिकांचे प्रश्न समजावून सोडवण्याचं काम ही भूमिका आम्ही घेतो. त्यामुळे निवडणुकीमध्ये नागरिकांचा उत्साह बघून एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा या ठिकाणी निर्माण झाल्यासारखी वाटते आणि ही निवडणूक निश्चितच लोकमान्य शास्त्रीनगर विभागातील नागरिकांनी स्वतः हातात घेतलेली आहे आणि ही त्यांची निवडणूक आहे. अशा पद्धतीनं निश्चित प्रकारे निवडणूक लढत आहे. शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही प्रथमच ही निवडणूक लढतोय.
आजची रॅली लोकमान्य शास्त्रीनगर विभागातून जनतेचा प्रेम आहे. ही रॅली म्हणजे जे आम्ही सदैव जे जनतेचे काम करत असतो, लोकसेवा करत असतो, ह्या प्रेमातून ही नागरिक आमच्या प्रचारासाठी इथं स्वतः उपस्थित आहे व ही निवडणूक स्वतः नागरिकांनी, लोकमान्य शास्त्रीनगरच्या नागरिकांनी स्वतः हातात घेतलेली आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 21 ड चे अपक्ष उमेदवार किरण नाकती यंदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून आपण कार्यरत आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांची कामं केलेली आहेत. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी झालेलो आहोत. कोविड कालावधीमध्ये नागरिकांना जीवाची पर्वा न करता मदत केलेली आहे. याच कालावधीमध्ये अनेक दिवस घराच्या बाहेर राहून जीव धोक्यात घालून नागरिकांची कामं केलेली आहेत. त्यामुळे नागरिक निश्चितपणे आपल्याला निवडून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. फुगा हे चिन्ह घेऊन ते नागरिकांसमोर जात आहेत. प्रभाग क्रमांक 21 ड मधील नागरिक हे निश्चितपणे आपल्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास किरण नाकती यांनी व्यक्त केला आहे. काल त्यांनी दिंडी काढून संस्कृती जपत अनोख्या पद्धतीने प्रचार केला आणि नागरिकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. या निवडणुकीमध्ये नागरिक निश्चितपणे आपल्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
संपूर्ण प्रभाग तुम्ही बघताय की भक्तिमय वातावरणामध्ये डुंबलेला आहे. झालं असं की राजकारणामधल्या अनेक अशा गोष्टी असतात ज्या सर्वसामान्य लोकांना नको असतात, पण इथे एक वातावरण असं झालंय की रोज नव्यानं आपल्या प्रभागात असलेली लोक येत आहेत, भेटतायत आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की एक सेवेकरी कुठेतरी सभागृहात गेला पाहिजे. आणि म्हणून एक सेवेकरी म्हणूनच आम्ही आजपर्यंत काम करत आलोय आणि एक सेवेकरी म्हणूनच काम करत कायम राहू याकरताचा प्रयत्न जेव्हा माझ्या प्रभागातले माझ्या माऊली करतात, माझ्या भगिनी करतात, माझे वडीलधारी करतात, माझी बच्चे कंपनी करते, ती तर काही मतदान नसते करणार, पण तिच्या सुद्धा तोंडामध्ये फुगा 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 आहे. आणि मला असं वाटतं हे तुम्ही बघताय हे ऐश्वर, ही संपत्ती किरण नाकतीची आहे. याच्यातली एकही व्यक्ती 1000-2000 रुपये देऊन आलेली नाहीये. तुम्ही कॅमेरा घेऊन जाऊन तिथे विचारू शकता.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Bhavani jewellers Thane, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा जोर चांगलाच वाढला आहे. काल रविवार होता, त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सगळ्याच उमेदवारांनी केला. प्रभाग क्रमांक 21चे उमेदवार प्रतिभा मढवी, सुनेश जोशी आणि इतर उमेदवारांनी प्रचार मिरवणूक काढली होती. पाचपाखाडी प्रभागामध्ये या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे आणि महायुतीचे इतर पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. या संपूर्ण परिसरामध्ये कार्यकर्त्यांनी केलेलं काम, कार्यकर्त्यांचा असला संच, या ठिकाणच्या माजी नगरसेवकांनी जनतेसाठी केलेलं कार्य, या सगळ्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांचा विजय हा निश्चित असल्याचं यावेळेस राजेश मढवी, सुनेश जोशी आणि श्री विनय सहस्त्रबुद्धे यांनी सांगितलं.
असे आजचा रविवार भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या महायुतीने अक्षरशः ठाणे शहर ढवळून काढण्याकरता उपयोगात आणलेला आहे. ठाण्याच्या लोकांनी आपलं मत आधीच बनवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जी महायुती ही निवडणूक लढते आहे त्याच्या मागे पूर्ण जनमत उभं झालेलं आहे. फक्त त्या जनमताचं प्रकटीकरण, मॅनिफेस्टेशन आज होत आहे आणि म्हणून सगळीकडे आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या उमेदवारांना खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि लोक आता परवा म्हणजे 15 तारखेची वाट बघतायत की ज्या दिवशी ते जाऊन कमळाचं चिन्ह जिथे आहे ते बटन दाबतील आणि जिथे जिथे शिवसेनेचं चिन्ह आहे तिथे धनुष्यबाणावर आपली पसंतीची मोहर उमटवतील.
आज जवळपास 2 ते 3 हजार नौपाडा पाचपाखाडी वासी आमच्यासाठी रस्त्यावर उतरलेत, आम्हाला समर्थन देण्यासाठी उतरलेले आहेत. हा भारतीय जनता पार्टी महायुतीचा गड आहे यावरून सिद्ध होत आहे आणि 16 तारखेला प्रभागात चारही कमळ फुललेली आपल्याला दिसतील.
मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि महिलांनाही आमच्याबरोबर सहभागी व्हायला अतिशय आनंदाने सहभागी होतात, कारण 17ला जेव्हा आम्ही निवडून आलो तेव्हापासून ग्राउंड लेवलला काम करत आहोत आणि त्यांच्यासोबत आहोत आणि आज मतं मागायला जेव्हा निघतोय तेव्हा छान प्रतिसाद मिळतोय आणि खात्रीने आम्हाला वोट देणार आहेत आणि आमच्याबरोबर त्या सहभागी होत आहेत.
2017 साली जे भारतीय जनता पार्टीचं पॅनल भरघोस मतांनी निवडून आलं होतं, आज पुन्हा एकदा तेच पॅनल या भागातून उभं आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नेहमीच बालेकिल्ला राहिलेला आहे आणि इथला मतदार हा अतिशय सुज्ञ, सुजाण, पक्ष आणि व्यक्ती बघून मतदान करणारा इथला मतदार आहे. आणि गेल्या 9 वर्षामध्ये अनेक विकास कामं असतील किंवा लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या 100% सोडवण्याचं काम आमच्या सगळ्यांच्या मार्फत झालेलं आहे.
आपण जर बघत असाल की आज ही प्रचंड गर्दी ही चारही उमेदवारांच्या रॅलीला जमलेली आहे व ही गर्दी जर बघाल तर कुठेही मनात शंका नाहीये की हे चारही उमेदवार का, फक्त आपल्याला आता ही औपचारिकता बाकी आहे की हे उमेदवार कितीच्या लीडने निवडून येतात.
समाजरत्न श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने श्रीमद भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. 6 जानेवारी ते 13 जानेवारी या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन शेठ NKT Thanawala सभागृह येथे करण्यात आलं आहे. परमपूज्य श्री सुखदेवजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी सांगितलं.
जय भगवान, जय भगवान, जय भगवान. आपल्याकडे ठाण्यामध्ये तारीख 6/1/2026 पासून 13/1/2026 पर्यंत भागवत सप्ताहाचे आयोजन केलेलं आहे. यापूर्वी पण 15 दिवसा अगोदर भागवत झाली. तसेच हे भागवतवरती व्यासपीठवर सुखराम महाराज वर एक कथा गिरधरलाल गांधीच्या स्मरणार्थ चंद्रबाळा गिरधरलाल गांधी त्यांच्या परिवारतर्फे योगेश गांधी, माया गांधी, त्याचप्रमाणे त्यांचे पुरा परिवार रवी गांधी, त्यांची दुसरी मुली पण त्यांच्या परिवारातर्फे NKT Thanawala सभागृहामध्ये ठेवण्यात आलेली आहे. कारण हे गिरधरलाल गांधी आपले कमिटीचे भरपूर वर्ष सदस्य होते आणि सेवा केली होती. म्हणून माझी इच्छा झाली की असे लोकांनी ज्यांनी आपली संस्थेला सहयोग दिला आहे तनाने मनाने त्यांच्या स्मरणार्थ कथा केली पाहिजे. कारण कथा, भागवत कथा माणसाला मोक्ष देत असते. तसेच हे कथा 6 तारीखपासून सुरू आहे आणि 13 तारीखला संपणार आहे. आज भरपूर चांगला दिवस आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वॉर्ड क्रमांक 25मधून माजी विरोधी पक्षनेते श्री प्रकाश बर्डे, वर्षा मोरे, त्याचप्रमाणे रीटा यादव आणि रेखा यादव या निवडणुकीच्या रिंगणामध्ये सामोरे जात आहेत. निवडणुकीच्या रिंगणामध्ये सामोरं जात असताना तुतारी या पक्षाच्या चिन्हाद्वारे ते नागरिकांना आवाहन करत आहेत. या प्रभागामध्ये गेले अनेक वर्ष आपण कार्यरत आहोत आणि त्यामुळे नागरिक निश्चितपणे आपल्यावर विश्वास व्यक्त करतील असं श्री प्रकाश बर्डे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. या प्रभागाच्या समस्या आपल्याला चांगल्या माहिती आहेत. अनेक समस्या सोडवण्यासाठी नगरसेवक असताना आपण प्रयत्न देखील केले होते. मात्र आता पुन्हा एकदा नागरिकांसमोर जात असताना नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं श्री प्रकाश बर्डे यांनी सांगितलं.
जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नगरसेवक आहे, जे आव्हाड साहेबांच्या बरोबर असणारे, आव्हाड साहेबांनी जे उभे केलेले आहेत ते आमचे 4 नगरसेवक आहे. मी स्वतः आहे, त्याच्यानंतर रिंकू यादव यांची मिसेस आहे, रेखा यादव, त्यानंतर यांची मिसेस पूर्वी नगरसेविका होती रीटा यादव, रीटा यादव आहे आणि आता वर्षा मोरे सुद्धा आता आपल्या ह्या बोर्डामध्ये नगरसेविका होत्या, त्या या वर्षा मोरे आहेत. आणि आम्ही या ठिकाणी येतो की लोक एवढी दहशतीखाली आहेत की लोक एवढी घाबरत आहेत की लोक मतदान आम्हाला गेल्यानंतर आम्हाला घाबरतात की जर मतदान केलं तर इथे अडचणी निर्माण होणार, दादागिरी होणार, आम्हाला त्रास होणार म्हणून लोक घाबरत आहेत. इथे पाण्याचे 500, आता आम्ही त्या गल्लीत विचारलं, महापालिकेचं पाणी आहे त्याला 500 रुपये घेतात. म्हणजे आम्ही आमच्या परिसरामध्ये आतकोणेश्वर, पोनपाडा, भास्कर नगर, घोलाईला आम्ही फुकट पाणी देतो. महापालिकेचं जे 160 रुपये असतात ते तेवढेच फक्त भरतात, पण इथे पाणीसुद्धा विकलं जातं आणि इथे दादागिरीच चालू आहे सगळी.
पर एक बात है कि लोग आव्हाड साहब को अच्छे से जानते हैं, क्योंकि आव्हाड साहब ने यहाँ के लोगों का घर बचाया है, लोगों की मदद की है. इनके घर के लिए खुद को साहब ने जान पे, अपनी जान को जोखिम में डाल के पटरी पे बैठे, क्योंकि इनका घर नहीं टूटना चाहिए. साहब हमेशा एक गरीबों की आवाज़ है, एक सेकुलर की आवाज़ है. आव्हाड साहब हमेशा गरीबों के लिए और सेकुलर की आवाज़ उठाते हैं, इसमें कोई दो राय नहीं.
लोकशाही मार्गाने आमच्या पक्षाच्या चारही उमेदवारांचा प्रचार प्रभाग क्रमांक 25 गोलाई, आतकुनेश्वर, शिवशक्तीनगर, भास्करनगर, पोनपाडा आणि शांतीनगरमध्ये चालू आहे. आणि आता शांतीनगरमध्ये आमची प्रचार गाठीभेटी चालू आहेत मतदारांच्या. त्यांच्याबरोबर आमचे सन्माननीय माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बेर्डे साहेब आणि आमचे बाकीचे उमेदवार असे एकत्र फिरतो आहोत. परंतु इथला जो मतदार आहे हा मुळात आव्हाड साहेबांवरती प्रचंड प्रेम करणारा मतदार असून आता आम्हाला फिरताना ते जाणवत आहे की तो आव्हाड साहेबांवरती प्रेम करतो आणि तो आव्हाड साहेबांना मतदान देण्यास इच्छुक आहे. पण थोडं दहशतीचं वातावरण आहे. परंतु मला खात्री आहे की आव्हाड साहेबांचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षावरती असणारं इथल्या मतदारांचं जे प्रेम आहे ते 15 तारखेला तुतारीचं बटन दाबून 16 तारखेमध्ये त्या चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजय देऊन इथली दहशत संपवतील हा विश्वास आहे.
ठाणे शहरामध्ये मेट्रो ट्रेन, बुलेट ट्रेन, साकेत येथे टाटा कॅन्सर हॉस्पिटल, कासारवडवली खाडीकिनारी 50 एकर क्षेत्रात आयफेल टॉवरच्या धर्तीवर 260 मीटरचा व्ह्यूइंग टॉवर या आणि अशा अनेक आश्वासनांची उधळण करणारा शिवसेनेचा वचननामा आज खासदार नरेश म्हस्के आणि परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आला. आनंद आश्रम येथे आज शिवसेनेचा ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीचा वचननामा जाहीर करण्यात आला. यावेळेस माजी आमदार रवींद्र फाटक, भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, शिवसेनेच्या महिला आघाडी अध्यक्षा मीनाक्षी शिंदे या देखील उपस्थित होत्या. ठाणे महानगरपालिकेच्या या वचननाम्यामध्ये नागरिकांसाठी अनेक आश्वासनं देण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे अनेक सुविधा देखील आगामी 5 वर्षांच्या कालावधीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात येतील असा वचननामा यावेळी जाहीर करण्यात आला. 3 दशकांपासून ठाण्यात शिवसेनेची सत्ता आहे.
पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः ठाण्याच्या विकासावर लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे शिवसेनेचा हा वचननामा खऱ्या अर्थाने वचननामा असेल, असं खासदार नरेश म्हस्के आणि परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
गायमुख येथे सुद्धा एम्सच्या धर्तीवर सुसज्ज आरोग्य सुविधा केंद्र आणि रुग्णालय उभारण्याच्या दृष्टीने आम्ही काम करतोय. आयुर्वेदिक उपचार केंद्रसुद्धा गायमुख येथे जे आमचे प्रतापराव जाधव आरोग्यमंत्री आहेत त्यांच्यामार्फत ते आपण ते सुरू करतोय. कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय व सभोवतालचा परिसराचा एकत्रित पुनर्विकास करून सुपर स्पेशालिटी रुग्णालय उभारणार. ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयाचे नवा इमारतीचे काम अंतिम टप्प्यात सुरू असून कॅन्सरपूर्व निदान करण्याच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी रुग्णालय सुरू करतो आणि त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज PPP तत्वावरती सुरू करावं अशी सुद्धा केंद्र सरकारकडे मी स्वतः मागणी केलेली आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9मधून श्री उमेश पाटील निवडणुकीला सामोरे जात आहेत. शिवसेना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असलेले उमेश पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. या प्रभागामध्ये अनेक महत्त्वपूर्ण कामं झाल्याने नागरिकांना आपल्यावर विश्वास आहे, त्यामुळेच आपल्या रॅलीला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला असं श्री उमेश पाटील यांनी सांगितलं. काल उमेश पाटील यांनी रविवारचं औचित्य साधून एका रॅलीचं आयोजन केलं होतं. यावेळी इतरही उमेदवार सहभागी झाले होते. खारेगाव, पारसिक नगर, त्याचप्रमाणे NMM society, Mahatma Phule Nagar आदी परिसरातून ही रॅली काढण्यात आली. नागरिक या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. कुणालाही या ठिकाणी बोलवण्यात आलं नव्हतं, मात्र आपण केलेली कामं याची पोचपावती म्हणून नागरिकांनी ठिकठिकाणी आपलं स्वागत केलं असं श्री उमेश पाटील यांनी सांगितलं.
शिवसेना महायुतीचे उमेदवार आज चारही प्रभाग 9मधून चारही उमेदवार आम्ही या ठिकाणी संपूर्ण खारेगाव, पारशीनगर, सह्याद्री, NNM संपूर्ण महात्मा फुले यामध्ये फुलेनगर आम्ही रॅली करण्यात आली. आपण बघता संपूर्ण या भागातील सोसायटी असतील, मान्य आमचे सहकार नगरसेवक माजी गणेश आमच्या भागात रहिवाशाचे स्वतः सामील झालेले, आम्हाला कोणाला बोलावं लागलं नाही का शिवसेनेची रॅली आहे, महायुतीची रॅली आहे. अत्यंत चांगला प्रचार मिळाला. सकाळी 10:30पासून झालेली आमची रॅली आता वाजली किती? 2:45. म्हणजे विचार करा, या भागात फिरत असताना एक वेगळा आनंद, लोक अनेक ठिकाणी थांबून आमच्या आरती करत होते का आमच्या भागातले सर्वांनी पॅन्ट सर्व नगरसेवक येणार आहेत. खरं विश्वास आहे हिंदू बाळासाहेब ठाकरे असतील, ठाण्यात धर्मवीर दीर्घ साहेब यांनी तो हिंदुत्व जिवंत ठेवलेला आहे आणि त्या विचाराने आम्ही सगळे चौघेजण नगरसेवक या ठिकाणी आज अ मधून स्वतः आमचे गणेश कांबळे, ब मधून अनिता गौरव, त्या विजय लाशे आणि मी स्वतः उमेश पाटील आणि असंख्य कार्यकर्त्यांची मेहनत. मी आजही म्हणतो का तुमचे जर पाठीमागे ताकद कार्यकर्त्याची असले तर तुम्हाला कोणी हरू शकत नाही.
आज या ठिकाणी शिवसेना भाजप आणि रिपाईच्या महायुतीचे चौघही उमेदवार, अ मधना मी स्वतः गणेश कांबळे, ब मधना आमच्या अनिताताई गौरी आहेत, क मधना आमच्या विजयाताई लासे आहेत आणि ड मधना आमचे उमेश नाना पाटील. आज या ठिकाणी बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. सकाळी साधारणतः 10:30 वाजता या रॅलीचं सुरुवात या ठिकाणी प्रभागातना रेतीबंदरवरनं झाली. मग रेतीबंदर, पारसिक नगर, खारीगाव, दत्तवाडी, सह्याद्री, आनंद विहार तसंच महात्मा फुले नगर या संपूर्ण प्रभागामध्ये आज एकच खुशीचे वातावरण होते, आनंदाचे वातावरण होते, विजयाचे वातावरण होते. कारण की आज असंख्य कार्यकर्ते या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तसेच ज्येष्ठ मंडळी असू द्या, तरुण मंडळी असू द्या, सर्वांचाच या रॅलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणे उत्साहाने या ठिकाणी समावेश होता. आणि आज संपूर्ण प्रभागामध्ये फिरल्यानंतर नागरिकांचाही जो प्रतिसाद होता, ठिकठिकाणी गेल्यानंतर आरती ओवाळून आम्हाला शुभेच्छा नागरिक देत होते.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, shop number 16, Khadan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.